जालना शहराजवळील एका ढाव्यावर असलेल्या रूम मध्ये तरुणाची निर्घुणपणे हत्या करण्यात आली एका टोळक्याने ही हत्या केल्याचं समोर आलं या प्रकरणात पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती देखील समोर आली जालना शहरात हमाली काम करणाऱ्या तरुणाची निर्गुणपणे हत्या करण्यात आली आहे जालना शहराजवळील जा जामोडी येथील एका ढाब्यावर असलेल्या रूममध्ये काही जणांच्या टोळक्यानं ही हत्या केली आहे या तरुणावर धारदार शस्त्राने आणि टिकासाने वार करून त्याला गंभीर जखमी करण्यात आलं होतं यात तो ठार झाला त्यानंतर या तरुणाचा मृतदेह रूममध्ये सोडून हल्लेखोर तेथून पसार झालेत याबाबत पोलिसांना माहिती मिळताच तालुका जालना पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली रात्री बारा वाजेच्या सुमारास या प्रकरणी एका संशयिताला स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं तर तालुका जालना पोलीस देखील इतर संशयित आरोपींच्या मागावर होते गेल्या काही दिवसांपासून जालन्यात जिल्ह्यात सात तरुणांच्या हत्या झाल्या आहेत त्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न समोर येतो आहे ब्युरो रिपोर्ट ए आय न्यूज जालना